नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर समृद्धी केळकर हिच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. स्टार प्रवाहाची प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून समृद्धी केळकर हिला ओळखले जाते. समृद्धीने आतापर्यंत अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये उत्तम काम केले आहे, परंतु गेल्या काही काळापासून ती कोणत्याही मालिकेत दिसत नाही व आता समृद्धीच्या चाहत्यासाठी मोठी बातमी समोर आली आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील स्टार प्रवाह 2025 पुरस्कार सोहळ्यात पाहायला मिळणार आहे. यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नव्या मालिकेतील प्रोमो किंवा नाव समोर येताना दिसणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी केळकर हिची मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचे समजत आहे, परंतु तिच्या या नव्या मालिकेचे नाव अजून समोर आलेले नाही. परंतु आम्ही लवकरात लवकर हिच्या मालिकेचं नाव तुम्हाला सांगू इच्छितो. तर प्रेक्षकांनो, हिची नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.